इलेक्शन होऊ द्या, आचारसंहिता संपू द्या, पाणी प्रश्नासाठी सगळ्यात पहिली बैठक लावतो, असे विधान माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी केले. काल शिरूर प्रचार दौऱ्याच्या निमित्त महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ज्ञानेश्वर माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेले केंदूर नगरीला भेट दिली. येथील गावातील पदाधिकाऱ्यांनी वाजत गाजत स्वागत केले. माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. केंद्राई माता मंदिर जाऊन दर्शन घेतले. ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. येथे ग्रामस्थांच्या वतीने आदर सत्कार करण्यात आले. ग्रामस्थांनी पाण्याचे प्रश्न या ठिकाणी मांडले, तसेच केंदूर गाव दत्तक घ्यावा अशी विनंती या ठिकाणी केली. तसेच जास्तीत जास्त मतांनी विजयी करू असे आश्वासन या ठिकाणी देण्यात आले.
प्रश्नावर, एक बिबट सफारीचा असेल, एक खेड पंचायत समितीच्या इमारतीचा असेल, जुन्नरच्या आदिवासी भागाचा प्रश्न असेल आणि धर्मवीर संभाजी महाराज वडू तुळापूरचं स्मारक, हे पाच प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या दालनात घेतले. आमच्या रामभाऊ सासवडे वगैरे सगळी मंडळी आम्ही तिकडे गेलो होतो. सोळा I S अधिकारी होते सगळे, आपले पुण्याचे जिल्ह्याचे कलेक्टर, महसूल आयुक्त, सीईओ सगळ्यांना घेऊन तिथं गेलो. ज्या वेळेला विषय निघाला, म्हटलं साहेब हा विकास आराखडा नुसता कागदावरच आहे आणि हा परिपूर्ण नाही. त्यांना ग्रामस्थांना विचारात घेतलं नाही, वडूवाल्यांना माहिती नाही, तुळापूरला पण माहिती नाही काय चाललंय ते. मग मुख्यमंत्र्यांनी तिथं सूचना दिल्या, आढळराव सांगतील त्याप्रमाणे ग्रामस्थांच्या सूचना आणि आढळरावांच्या सूचना त्याच्यामध्ये समाविष्ट करून एक महिन्याच्या आतमध्ये नवीन आराखडा पाठवा. आणि अक्षरशः एक महिना मी सगळ्यांबरोबर बसलो, नियोजन मंडळ असेल सगळ्यांशी बसून अडीचशे कोटी रुपयाच्या ऐवजी नवीन कामं टाकली, तीनशे सत्त्याण्णव कोटी म्हणजे चारशे कोटी रुपयाचा आराखडा तयार केला. जेव्हा सादर केला त्याच्या आठ दिवसाच्या आतमध्ये त्याला मंजुरी मिळाली आणि महिन्याभरात त्याचं टेंडर निघालं, आता त्याचं काम चालू झालं. ही माझ्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. ही अशी कामं करायला पाहिजे, लोकांमध्ये राहिलं पाहिजे. पाच वर्ष मी सगळी कामं करत राहिलोय, काय नव्हतं हातात, ना खासदारकी ना काही, ना काही पद नाही, काही नाही. मग कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित योजना असेल, शंभर गावं त्याच्यामध्ये मी घेतली, प्रत्येक गावाला दहा दहा लाख रुपये, दहा दहा लाख रुपये. असाच मुख्यमंत्र्यांकडे गेलो रात्री दहा वाजता, त्यांची गाठ पडली रात्री साडे अकरा पावणे बाराला. म्हटलं साहेब बाबासाहेब आंबेडकर दलित योजनेच्या अंतर्गत माझ्या गावात बरीचशी मतदारसंघात गाव आहे. रात्री पावणे बारा वाजता प्रधान सचिवांना फोन लावला समाज कल्याणच्या, आणि त्यांनी सांगितलं आढळरावांची दहा कोटी रुपयाची कामं घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मला प्रधान सचिवाचा फोन आला, तुमची यादी पाठवा. मी यादी पाठवली, तिसऱ्या दिवशी ऑर्डर काढली. ही सरकारची ताकद ही अशी असली तर कामं करता येतात. अजितदादा पवार त्या सरकारमध्ये सामील झाले.
आणि खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्याला बळ मिळालं विकास कामाला ते दादांच्या माध्यमातून. आज एकेका मतदारसंघामध्ये जवळजवळ दोनशे कोटी अडीचशे कोटी रुपयाचा निधी, मग डीपीडीसी असेल, बजेट असेल, एक एका आमदाराला जवळजवळ हजार हजार कोटी रुपयाची कामं मिळाली. आम्हाला काय पाहिजे हो? कामं पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे, विकास कामं झाली पाहिजे. आज समोरच्या उमेदवाराकडे काय बोलायला? निष्ठा, स्वाभिमान याच्या पलीकडं त्यांच्याकडे बोलायला काहीच नाही. ठीक आहे, निष्ठा आमच्या पण आहे, आम्ही काय निष्ठा काय विकल्या नाहीये. माझ्या निष्ठा, मी काय गद्दार नाही, माझी निष्ठा तुमच्याशी आहे, जनतेशी आहे. पाच वर्ष, वीस वर्ष,
ते चार पक्ष सोडून आले ते पण त्यांची निष्ठा.
वीस वर्ष मी जनतेबरोबर राहिलो. भागातल्या गावांचं जर कल्याण होत असेल तर मी आणि त्याच्याबरोबर माझी सुद्धा चार पाच गावं येत असेल तर आमची काही अडचण नाही. आणि त्याप्रमाणे अधिकाऱ्यांना आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत. मी आता इलेक्शनला आलो म्हणून मतं मागायला आलो म्हणून बोलत नाही, पण मी आपल्याला आवर्जून सांगेल की ही इलेक्शन होऊ द्या, आचारसंहिता संपल्यानंतर पहिली बैठक मी कुठली लावेल तर फक्त या प्रश्नाच्या संदर्भामध्ये, कारण मला याचं गांभीर्य कळतंय हो. आणि म्हणून हे सगळा हा एक प्रश्न तर आपल्याला सोडवायचाच आहे. असे अनेक प्रश्न आहेत. मला आता एक निवेदन आलं आपले ठाकरवाडीचं, टोकाची ठाकरवाडी आणि पिंपळखोरी ठाकरवाडी आदिवासींच्या राहत्याच्या जागेसंदर्भामध्ये. मी तिथं जाऊन आलो. मला माहिती नाही खासदार तिथं गेले की नाही गेले, पण मी गेलो तिथं. अगदी रात्रीच्या अंधारामध्ये गेलो, पाहणी केली, सगळी घरं बघितली. त्यावेळेला सुद्धा वळसे पाटलांनी बैठक लावली होती कलेक्टरकडं, पण दुर्दैवाने ती बैठक नंतर लांबणीवर गेली. पण तो सुद्धा प्रश्न हा तसं बघायला गेलं तर एसी झेडचा संदर्भातला असल्यामुळे माझ्या अखत्यारीतला आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की एसी झेडचे शिक्के कमी करण्यासाठी मी पुढाकार घेतला, तीन वर्ष भांडत राहिलो आणि सगळे एसी झेडचे जमिनीवरचे शिक्के आपण कमी करून दिले. तसाच हा प्रश्न सुद्धा बाबा कल्याणी असेल, एसी झेडचे मंडळी असेल, त्यांच्यावर बसून आपल्याला सोडवायचा. पण आजचा मुद्दा जो आहे तो लोकसभेच्या निवडणुकीचा. मग कशासाठी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिलोय? अहो, मी खासदार नसताना सुद्धा दीड हजार कोटी रुपयाची कामं केली. दीड हजार कोटी रुपये एकोणचाळीस गावातल्या, बेचाळीस गावातल्या जवळजवळ सगळ्या गावात आपण निधी आणला. साही तालुक्यामध्ये निधी टाकला. चारशे ग्रामपंचायती मी भेटल्या, चारशे, कुणाला दहा लाख, कुणाला वीस लाख, कुणाला पंचवीस लाख असं करून. आणि आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं धर्मवीर संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आता त्याच्यावर लोक बोलतात, संभाजी महाराजांच्या नावानं खूप काही मोठ्या मोठ्या वार्ता केल्या जातात, पण मुळात या समाधी स्थळाचा आराखडा मी आणि बाबुराव पाचरणे, स्वर्गीय बाबुराव पाचरणे आम्ही दोघांनी तयार केला होता. एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा सादर केला, प्रेझेंटेशन झालं, सगळं काही झालं. दुर्दैवाने माझा पराभव झाला, त्यांचाही झाला, त्यामुळं तो प्रकल्प तसाच रखडला. त्यानंतर नवीन खासदार नवीन आमदारांनी त्याच्यावर काम चालू केलं, फक्त बैठका झाल्या, त्याच्यावर काय झालं नव्हतं. अडीचशे कोटी रुपयाचा आराखडा अडीचशे कोटी रुपयाचा आराखडा अधिकाऱ्यांनी तयार केला. अजितदादांनी त्याची घोषणा केली, पण दुर्दैवानं पैसा काय त्याच्यावर पडला नव्हता. जेव्हा हे सरकार आलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले.
सचिन वाळासह नंदू बोराडे, star maharashtra news, शिरूर.